एक चुकीचा इन्फ्लुएन्सर तुमच्या पूर्ण ब्रँडची प्रतिमा उद्ध्वस्त करू शकतो. तर हे कशावरून याचा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर नुकतंच मुंबई हायकोर्टाने एक Ad-interimRelief Grant केलेली आहे. मलाबार गोल्ड अँड डायमंडचं जे काही शोरूम आहे त्याचा जो काही इश्यू चाललेला आहे खूप दिवसापासून, त्याच्या विरोधात जे काही डिफमेटरी स्टेटमेंट्स सगळीकडे पसरत चाललेत त्याबद्दल त्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये एक PIL दाखल केली होती. त्यांचं म्हणणं हे होतं की जे काही 7 डिफेंडंट्स आहेत ज्यांच्या विरोधात ही PIL दाखल झालेली आहे, त्या सगळ्यांनी त्यांच्या विरुद्ध जे काही डिफमेटरी स्टेटमेंट्स पब्लिश केलेले आहेत ते सगळे पोस्ट डिलीट करावी असं त्यांचं म्हणणं होतं. मग नक्की झालं काय होतं तर काही दिवसांपूर्वी मलाबार गोल्ड अँड डायमंडचं जे शोरूम आहे ते UKमध्ये आहे आणि तिथल्या शोरूमसाठी त्यांना एक इन्फ्लुएन्सर, त्यांनी तिथल्याच एका ॲडव्हर्टाइजमेंट एजन्सीला त्यांचा तो ब्रँड प्रमोट करण्यासाठी परमिशन दिली. त्या ब्रँडलाही माहिती नव्हतं. जेव्हा ते त्यांचा इन्फ्लुएन्सर त्यांनी लावला होता, तिचं नाव होतं खलिदा. खलिदा नावाच्या ह्या ज्या मॅडम होत्या त्या एक इन्फ्लुएन्सर होत्या आणि त्या लंडनच्या राहणाऱ्या आहेत. जेव्हा तिला अपॉइंट करण्यात आलं आणि व्यवस्थित शूटही झालं, तिनं जे काही तिचे ॲडव्हर्टाइजमेंटचे जे काही तिची स्क्रिप्ट होती ती स्क्रिप्ट घेतली आणि पब्लिशही झालं. पण प्रॉब्लेम हा झाला की खलिदा आहे कोण? जेव्हा मलाबार हा जो ब्रँड आहे हा भारताचा ब्रँड आहे आणि तुम्ही जर तो दुसऱ्या देशामध्ये ओपन करत असाल, ठीक आहे, तुम्ही तुमच्या ब्रँडच्या प्रमोशनसाठी कोणता इन्फ्लुएन्सर घेत असाल, पण जर तो इन्फ्लुएन्सर अँटी इंडियन असेल तर भारतातल्या ब्रँडबद्दल अँटी इंडियन असणाऱ्या इन्फ्लुएन्सर जर तुम्ही अपॉइंट करत असाल तर भारतीय लोकांना ते चांगलं वाटेल का? त्यातल्या त्यात तुमचे जे काही कॉम्पिटेटर्स आहेत त्यांना तुम्ही एक विषय दिला असं नाही होत का की एक अँटी इंडियन बाईला तुम्ही तुमचं प्रमोटर म्हणून तिथे अपॉइंट करतात, त्यांना पुढे नेताय. एक पाकिस्तानी इन्फ्लुएन्सर असताना तिनं जर इंडियन ब्रँडबद्दल जर काही स्टेटमेंट केले तर कोणत्याही भारतीय व्यक्तीला राग येणं साहजिक आहे. Malabar diamond and gold jewellers जी आहे ती स्वतः एक प्रतिष्ठित ब्रँड आहे. त्यांचा मनीनं ध्यानी त्यांचं स्वतःचं जे स्टेटमेंट त्यांनी कोर्टामध्ये दाखल केलं त्याच्यात त्यांनी सांगितलं की ती जी एजन्सी आहे ती पण काही जास्त अननोन होती अशी नाही आहे. ती जी प्रमोटर आहे ती सुद्धा त्यांनी अपॉइंट केली नव्हती, ती ॲडव्हर्टायझिंग एजन्सीची इन्फ्लुएन्सर होती. पण त्याचा इम्पॅक्ट भारतामधल्या त्यांच्या प्रतिष्ठेवर झाल्यामुळे त्यांनी ही PI दाखल केली होती. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की ते जे 7 जणांविरुद्ध त्यांनी जी काही केस केली होती मग ती कोणतं माध्यम होतं, ते म्हणजे FB, Facebook, WhatsApp, Insta, Twitter, Google, YouTube आणि बरेचसे न्यूज चॅनल्स जे आहेत ज्यांनी कुणी मलाबार हा स्वतःच पाकिस्तानच्या पुळक्याचा आहे किंवा प्रमोटर आहे असं डिफमेटरी स्टेटमेंट्स दिल्यामुळे मलाबारची प्रतिमा ही खूप जास्त धोक्यात आली, निदान ॲटलिस्ट भारतामध्ये तरी, कारण मुळात मलाबार हा भारताचा ब्रँड आहे. म्हणूनच त्यांनी एक PIL दाखल केल्यामध्ये सध्या 29 सप्टेंबर रोजी हायकोर्टाने सुद्धा Ad-interimRelief देण्यात आली आणि त्यात हायकोर्टाचा वन जजेसची जी बेंच आहे त्यांनी असा निकाल दिलेला आहे, AdInterimRelief Grant करण्यात आली आणि असं ताकीद दिलेली आहे की हे जे काही प्रसारमाध्यम आहेत, Facebook, WhatsApp, Insta, Twitter, Google, YouTube आणि जे काही न्यूज एजन्सीज आहेत ज्याच्यामध्ये मलाबार गोल्ड डायमंड ही पाकिस्तानला जास्त पुळका दाखवणारी संस्था आहे, हे जे वाक्य यांनी प्रचलित केले आहे ते सगळे डिफमेटरी वाक्य डिलीट करण्याचे ऑर्डर्स आज मुंबई उच्च न्यायालयाने दिले. मग आता याची सुरुवात कधीपासून झाली याचा विचार आपण जर केला तर 22 एप्रिलला जो पहलगाम हल्ला झाला होता आपल्या भारतामध्ये, त्याचे पडसाद अजूनही आपल्या भारतावरती उमटलेले दिसून येतात आपल्याला. जे पाकिस्तान जो सतत आपल्यावरती अशा प्रकारचे हल्ले करून आपल्या निरपराध लोकांचे बळी घेत चाललाय, ती कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून आजही प्रत्येक भारतीय इतका तटस्थपणे उभा आहे. कशासाठी? तर पाकिस्तानच्या प्रत्येक गोष्टीला विरोध करण्यासाठी. याची पहिली सुरुवात झाली होती सरदारजी नावाचा हा जो दिलजीत दोशान नावाचा जो ऍक्टर होता त्याने पाकिस्तानी हिरोईन घेऊन त्यांनी एक सरदारजी नावाचा कोणता तरी मूव्ही केला होता. तो मूव्ही जेव्हा रिलीज होणार होता भारतामध्ये त्याच वेळेला त्या मूव्हीचा इतका विरोध करण्यात आला की ती मूव्ही भारतामध्ये रिलीजच करण्यात नाही आली, कारण त्यामध्ये पाकिस्तानी हिरोईन होती म्हणून. दुसरा विषय होता BCCI कपचा. BCCIचा सुद्धा आपण खूप चांगला विरोध केलेला आहे. एशिया कप सुद्धा कुणीही इतका इंटरेस्ट देऊन पाहिलेला नाहीये. T20चे सुद्धा पहिले जशी हवा होती पाकिस्तानला घेतल्यामुळं त्या दोन्ही मॅचेसला जसा पहिले रिस्पॉन्स यायचा तसा रिस्पॉन्स आपण यावेळेस आलेला पाहिलेला नाहीये. आणि याही पेक्षा सगळ्यात मोठी चपराक जर कुणी दिली असेल तर आपण एशिया कप जिंकल्यानंतर सुद्धा आपल्या भारतीय टीमनं ती एशिया ट्रॉफी घेतली नाही. कारण हे होतं की सततच्या ह्या हमल्याने, सततच्या निर्दोष व्यक्तींच्या मृत्यूमुळे भारतातला प्रत्येक सिटीजन जो आहे तो खूप जास्त हराश झालेला आहे. आणि हा खरंच हे खूप मोठं कौतुक आहे आपल्या क्रिकेटरचं की त्यांनी आपल्यासाठी हे स्टँड घेतलं. अशा प्रकारचे बॅन असताना सुद्धा जर तुम्ही पाकिस्तानी इन्फ्लुएन्सरला जर तुम्ही अपॉइंट करत असाल आणि तुम्ही तिला म्हणत असाल की माझा तू ब्रँड प्रमोट कर, तर तुमचं स्वतःचं जे ब्रँड आहे ते भारतामध्ये बनलेलं आहे ऑलरेडी. तुम्ही भारतातल्याच व्यक्तींच्या विरोधात त्या देशाची इन्फ्लुएन्सर घेऊन ब्रँड प्रमोशन करत असाल तर भारतामध्ये तुमच्याबद्दल डिफमेटरी स्टेटमेंट्स येणार नाहीत याची कल्पना तुम्हाला नव्हती असं तुम्ही म्हणू शकत नाहीत. आणि जरी असं झालं तरी मलाबार हे पाकिस्तानला प्रमोट करतं असं सुद्धा म्हणणं चुकीचं आहे. म्हणूनच अशा प्रकारे ॲड एजन्सीला केस ॲड एजन्सी विरुद्ध केस करण्याच्या पेक्षा जे प्रसारमाध्यम आहेत त्यांच्या विरोधात MALABAR गेली आणि आज म्हणजेच 29 सप्टेंबरला त्यांच्या विरोधात एक ॲड इंटरिम ऑर्डर पास झाली. ॲड इंटरिम ऑर्डर म्हणजे ड्युरिंग प्रोसिडिंग्स, तुमची प्रोसिडिंग्स चालू आहे आणि इन बिटवीन एक तुम्ही ऑर्डर पास करता, ती टेम्पररी ऑर्डर असते. जोवर पूर्ण प्रोसिडिंगचा निकाल लागत नाही तोवरची ती ॲड इंटरिम ऑर्डर असते. ह्या ऑर्डरने भलेही MALABARची संपूर्ण डिफमेटरी स्टेटमेंट्स डिलीट झालं असलं तरीही त्यांनी जे काही मन भारतीय लोकांचे दुखावलेले आहेत ते जे दुःख आहे ते ते कधीच डिलीट नाही करू शकणार आहे. आणि तुम्हा सगळ्यांना सुद्धा माझी ही कळकळीची विनंती आहे की पाकिस्तानी तर ठीक आहे, आपण त्यांना बॅन करतो, पण भारतामध्ये सुद्धा आपल्या प्रत्येक ब्रँडचं, आपल्या दुकानाचं, आपल्या कुठल्याही शोरूमचं तुम्ही उद्घाटन करत असताना तुम्ही खूपशे फिल्म स्टार्स बोलवता, खूपशे युट्यूबर्स बोलवतात, खूपशे इन्फ्लुएन्सर्स तुम्ही बोलवतात. हे इन्फ्लुएन्सर्स स्वतः कॅरेक्टरने कसे आहेत, स्वतः ते अँटी नॅशनल आहेत का, स्वतः ते रिलिजियस गोष्टी पाळतात का, ते स्वतः वाईट गोष्टी करतात का, ह्या गोष्टींचा विचार करूनच तुम्ही ते इन्फ्लुएन्सर्स अपॉइंट केले पाहिजेत. नाहीतर आपल्या जो ब्रँड आहे तो प्रमोट होण्याच्या ऐवजी आपण चुकीचा इन्फ्लुएन्सर, चुकीचा फिल्म स्टार जर अपॉइंट केला तर आपला ब्रँड उद्ध्वस्त व्हायला जास्त वेळ लागणार नाही. विचार करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.